श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी आहे रीमा. तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी काही छोटे छोटे नियम म्हणजे जे आपल्याला सहज घरी करता येतील असे साधे साधे उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी घेऊन आलेली आहे. तर लक्ष्मी प्राप्ती म्हणजे नेमकं काय? खूप पैसा येणं, खूप म्हणजे लगेच बंगला भेटणं, गाडी भेटणं असा त्याचा अर्थ आहे का? तर नाही. लक्ष्मी प्राप्ती म्हणजे आपल्या घरी जो पैसा येत आहे तो तर कायम येत आहे, पैशाचं इन्कम हे कायम चालू आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद आहे, सुखी आहेत, समाधानी आहेत, याला लक्ष्मी प्राप्ती असं म्हणतात. या उलट ज्यांच्याकडे पैसा तर नेहमी चालूच आहे येणं, पैशाचे इन्कम हे चालू आहे येणं, पण त्याचबरोबर त्यांच्या घरातील ज्या व्यक्ती आहे त्यांच्या चेहऱ्यावरती कुठे ना कुठे तो समाधान भेटत नाहीये, त्यांच्या ते आनंदी नाहीयेत आणि जो आलेला पैसा आहे तो कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये हा खर्च होऊन जातो. जसं बघा आजारपण येणं, तसंच कोर्ट कचेरी मागे लागणं, अशा प्रकारच्या कामामुळे हे पैसा निघून जातो. याचाच अर्थ असा आहे की लक्ष्मी आपल्या घरी ही स्थायी स्वरूपामध्ये नाही, लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास नाहीये. हे कशामुळे होतं? तर आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जीमुळे होतं. तर ह्या अशा निगेटिव्ह एनर्जी आपण कशा दूर कराव्यात याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. खूप छोटे छोटे उपाय आहेत पण खूप प्रभावशाली असे उपाय आहेत. चला तर बघूया हे उपाय कोणते आहेत ते. तर पहिला उपाय आहे, जेव्हा आपण उठतो सकाळी उठल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण लहान होतो तर तेव्हा आपल्याला शाळेत हे शिकवलेलंच आहे की जेव्हा आपण उठतो तेव्हा आपले दोन हात असे घासायचे आणि आपल्या डोळ्यावर अशा पद्धतीने लावायचं आहे. पण आपण बरेच जण यामधले करत असतील, हे बरेच जण यामधले माहिती असूनही करत नाहीत. पण नक्कीच आपल्याला सकाळी उठल्यानंतर आपले दोन हात असे घासायचे आहेत, आपल्या डोळ्यांना ते हात लावायचे आहेत आणि आपल्याला गणपती बाप्पाचं स्मरण करा, स्वामी समर्थांचं स्मरण करा, लक्ष्मी मातेचं स्मरण करा, विष्णू देवतांचं स्मरण करा, सरस्वती मातेचं स्मरण करा. तर यामुळे आपल्याला खूप एनर्जी भेटते. तर हा उपाय तुम्हाला नक्की रोज सकाळी उठल्यानंतर करायचा आहे. त्याच्यानंतर आपण जेव्हा खाली उतरतो, जमिनीवर पाय ठेवतो, त्यावेळेस आपल्याला धरणी मातेची क्षमा मागायची आहे आणि धरणी मातेला स्पर्श करून आपल्याला त्यांचे दर्शन घ्यायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला असतं मेन दरवाजा उघडणं, खिडकी उघडणं. तर आता बघा बऱ्याच खेड्यामध्ये म्हणजे करतात तसं सगळेजणच लोक फॉलो करतात. जसं उठल्याबरोबर म्हणजे घराच्या समोरचं झाडायचं असतं, तिथे सडा मारायचा असतो. तर आता शहरामध्ये काही करतात, काही जण करत नाही. तर शहरामध्येही तुम्ही राहत असाल, सिटी सिस्टीममध्ये जरी तुम्ही राहत असाल तरी 5 मिनिटासाठी का असेना तुम्ही मेन दरवाजा हा ओपन करा. तेवढंच का असेना तुम्हाला तिथलं मेन दरवाजाच्या समोरचं थोडं झाडायचं आहे, त्या पाणी शिंपडायचं आहे. म्हणजे ओलं तुम्हाला खूप ओलंही तुम्हाला केलं नाही तरी चालणार आहे, पण तर पाणी तरी आपल्याला नक्कीच शिंपडायचं आहे. त्यामुळे काय होतं तर निगेटिव्ह एनर्जी जे तिथे बसलेली असते आपल्या दाराच्या बाहेर, तर ती तिथल्या तिथे हे निघून जाते. त्यामुळे हा उपाय आपल्याला नक्कीच करायचा आहे. त्याचबरोबर असं म्हणतात की रोज आपल्याला उंबरठ्याचं पूजन हे करायला पाहिजे लक्ष्मी प्राप्तीसाठी. सगळ्यांना शक्य होईल असं नाही, कारण बऱ्याच महिला ह्या बाहेर जाऊन जॉब करत असतात, तर त्यांना अशा गोष्टी करणं शक्य होणार नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज उंबरठ्याचं पूजन करावं, ज्यांना शक्य नाही त्यांनी 2 तरी लाईन आपल्याला हळदीच्या ह्या उंबरठ्यावर आपल्याला काढायच्या आहेत. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता, त्याला जास्त वेळ लागत नाही, 1 मिनिट लागतो फक्त. तसंच किंवा आपल्याला जेव्हा आपण दारासमोर छोटी तरी रांगोळी काढायची आहे मेन दारासमोर आणि उंबरठ्यावर एखादी थोडी छोटीशी रांगोळी काढून आपल्याला तिथं हळदी कुंकू जरी आपण टाकलं तरी चालणार आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा, जे करत नसतील, बरेच जण यापैकी करत असतात तर नक्कीच. त्यानंतर आपल्याला आपला वगैरे ओपन करायचे आहेत, जेणेकरून बाहेरचा जो सूर्यप्रकाश आहे तो आपल्या घरामध्ये येईल, यामुळे आपलं घरातील वातावरण हे प्रसन्न राहणार आहे. आणि तो आपण जेव्हा घरातील जी स्वच्छता असते, तर काही बायकांना ही स्वच्छता आंघोळीच्या अगोदर करण्याची सवय असते, तर काही बायकांना ही आंघोळीच्या नंतर करण्याची सवय असते. तर तुम्हाला जसं जमतं तसं तुम्ही स्वच्छता करू शकतात, आंघोळीच्या अगोदर किंवा करा किंवा आंघोळीच्या नंतर करा. पण आपल्याला नक्की सकाळी सकाळी आपल्या घराची जे झाडणं असू द्या, फरशी पुसणं असू द्या, ती स्वच्छता आपल्याला नक्कीच करायची आहे. त्यानंतर येतो आंघोळीचा प्रश्न. तर बऱ्या आता धावपळीचं जीवन आहे, तर लेकरांची आपल्या शाळा लवकर असतात, ऑफिसेस लवकर असतात, त्यामुळे आपल्याला टिफिन बनवावा लागतो लवकर. त्यामुळे आपण घाई गडबडीमध्ये ब्रश करतो आणि किचनमध्ये जातो डायरेक्ट. काही वेळेस आंघोळ करतो तर काही वेळेस आंघोळही करत नाही. तर असं आपल्याला करायचं नाही. आंघोळ केल्याशिवाय आपल्याला शेगडीला हात लावायचं नाहीये, कारण मध्ये आपली साक्षात अन्नपूर्णा माता असते, त्यामुळे आपल्याला आंघोळ करूनच आपल्याला किचनमध्ये स्वयंपाकासाठी एंट्री करायची आहे. आणि तुम्ही जेव्हा आंघोळ करून किचनमध्ये येता त्यानंतर आपल्याला म्हणजे शेगडीला नमस्कार करून आपल्याला स्वयंपाक करायला सुरुवात करायचं आहे. तर तुम्हाला वाटेल तर एवढा वेळ कोणाजवळ आहे, तर हे खूप म्हणजे याला खूप आपल्याला एक एक किंवा दोन दोन तास आपल्याला पूजेला यासाठी बसायचं नाहीये, तर खूप म्हणजे काही काही सेकंदाचे हे उपाय आहेत. तुम्ही एकदा तुम्हाला सवय लागली की ऑटोमॅटिक ते तुमच्याकडून होत जाणार आहे. तर नमस्कार करायला आपल्याला फक्त 2 सेकंद लागतात. तर अशा पद्धतीने आपल्याला नमस्कार करून स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. पण जेव्हा चपात्या बनवतो स्वयंपाकामध्ये तर आपली जी तव्यावरची पहिली चपाती असते तर ती चपाती असते गाईची, जी दुसरी चपाती असते तीच असते कुत्र्याची, तिसरी जी चपाती असते ती कावळ्याची. तर अशा वेगवेगळ्या प्राण्यांचे चपात्या असतात, पण आपल्याला अशा सेपरेट चपात्या काही बनवायची गरज नाही, कारण खेड्यामध्ये तर भेटून जातात गाई वगैरे, पण शहरामध्ये भेटणं हे शक्य नसतं. तर आपल्याला एक पहिली जी चपाती आहे छोटी बनवा मोठी बनवा, तुमच्या सोयीनुसार बनवा, पण छोटी तरी चपाती आपल्याला नक्कीच बनवायची आहे. ते आपण आपल्या म्हणजे आता जे शहरामध्ये राहतात त्यांना गाई भेटणं शक्य नाहीये, त्यामुळे आपण जे तुम्हाला प्राणी दिसतील, कुत्रे दिसतील तर त्यांना द्या, मांजर दिसतील तर त्यांना द्या, किंवा जे आता पक्षी वगैरे असतात त्यांना छोटे छोटे तुकडे टाकून ठेवा, तेही पक्षी ते खातील. म्हणजे पहिली जी चपाती आहे आपली तव्यावरची तर ती ही नेहमी दुसऱ्यांसाठी असावी. पहिली चपाती ही आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीने खायची नाहीये. हा उपाय तुम्हाला नक्की यामध्ये करायचा आहे. त्यानंतर आता बघा, कोणी आंघोळ झालं की लगेच देवपूजा करायला जातं, तर कोणांना आता डब्बे वगैरे असल्यामुळं त्यांचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर देवपूजा करायला जातं. तर तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही जेव्हा देवपूजा करायला जाल तेव्हा अगोदर दिवा प्रज्वलित आपल्याला करायचा आहे, त्यानंतरच आपल्याला देवपूजेला स्टार्ट करायचं आहे. कारण प्रत्यक्ष अग्नी देवतेच्या साक्षीने आपल्याला देवपूजा करायचं आहे, तुळशीला पाणी हे घालायचं आहे. आपण जेव्हा बांगड्या भरतो तर त्यावेळेस आपल्याला सेम संख्येमध्ये दोन्ही हातामध्ये बांगड्या ह्या भरायच्या नाहीयेत. म्हणजे आता समजा आपण एक डझन बांगड्या भरतो तर एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातामध्ये 6 असं आपल्याला भरायचं नाहीये. तर एका हातामध्ये 6 भरला तर दुसऱ्या हातामध्ये 7 अशा पद्धतीने आपल्याला बांगड्या भरायच्या आहेत. हा नियम बऱ्याच जणांना माहिती असेल नसेल. आणि आपण जे घरामध्ये मीठ असतं आपलं मीठ, तर ते मीठ म्हणजे फक्त काचेच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मीठ ठेवायचं आहे. काचेच्या यासाठी आपल्याला प्लास्टिकचा डब्बा किंवा स्टीलचा डब्बा हा आपल्याला वापरायचा नाही. फक्त यासाठी आपल्याला काचेचा डब्यांचा वापर करायचा आहे आणि आपल्याला काचेच्या डब्यामध्येच मीठ ठेवायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला 2 लवंग टाकायचे आहेत. ज्या लवंगा ह्या म्हणजे त्यांचं जे फूल असतं तर ते तुटलेलं नसावं अशा पूर्ण पद्धतीच्या लवंग आपल्याला टाकायचं आहे, त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती नक्कीच होणार आहे. तर पुढचा नियम आहे बघा, आपल्या घरामध्ये मेन जास्त निगेटिव्ह एनर्जी येत असते तर ती बाथरूम असतं, टॉयलेटमध्ये ही जास्त निगेटिव्ह एनर्जी असते. तर आपल्याला ही निगेटिव्ह एनर्जी कमी करण्यासाठी आपल्याला काचेच्या भांड्यामध्ये, तुमच्याकडे जे भांडं असेल ते, जे काचेची वाटी असेल तर वाटी ठेवा, काचेमध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे आणि ते आपल्याला बाथरूममध्ये ठेवायचं आहे. आता हे मीठ तुम्ही खडे मीठही यूज करू शकतात, म्हणजे खडे मीठ यूज केलं तर चांगलं राहील. आणि हे जे मीठ आहे ते मीठ आपल्याला 8 दिवसाला, 15 दिवसाला, 1 महिन्याला तुम्हाला जसं जमल तसं आपल्याला हे चेंज करायचं आहे. तर हे जे तुम्ही मीठ चेंज करता त्यावेळेस जे अगोदरचं मीठ आहे ते आपल्याला बाथरूममध्येच ते फ्लश करायचं आहे. उपाय बाथरूमचा आपल्याला नक्कीच करायचा आहे, यामुळे आपल्या बाथरूममधील जी निगेटिव्ह एनर्जी असते ती कमी व्हायला नक्कीच मदत होते. तसंच बघा, आपल्या घराच्या ज्या भिंती असतात तर एखादे एक तुम्ही ठरवा जी त्या भिंतीच्या थोडं साईडला आपल्याला थोडं पीठ घ्यायचं आहे, थोडं साखर हे मिक्स करायचं आहे पिठामध्ये आणि ते पीठ आणि साखर असलेलं मिक्सर हे आपल्याला भिंतीच्या कडेला थोडं टाकायचं आहे. त्यामुळे तिथे आपल्या मुंग्या ज्या असतात तर ते पीठ आणि साखर हे मुंग्या खातात. तर आपल्याला रोज सकाळी आपण जेव्हा उठतो तेव्हा आपल्याला भक्तिगीते हे घरी लावायचे आहे. तुम्ही मोबाईलवरती लावा किंवा टीव्हीवरती लावा, जसं तुम्हाला जमेल तसं लावा. पण तुम्ही काहीही लावू शकता, तुम्हाला जे ऐकायला आवडतं ते लावा. भजन वाटलं तर भजन लावा, हनुमान चालीसा लावा, विष्णू सहस्त्रनाम लावा, व्यंकट स्तोत्र लावा, अष्टकम लावा. तर जे तुम्हाला आवडतं ऐकायला ते तुम्ही नक्कीच सकाळच्या काळामध्ये आपल्याला लावायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न होणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळी सुद्धा आपल्याला रोज दिवा लावायचा आहे देवापुढे आणि तसंच आपल्याला श्री सुक्तम आणि व्यंकट स्तोत्र हे नक्कीच आपल्याला आपल्या मोबाईलवरती लावून द्यायचे आहे. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होणार आहे, कारण लक्ष्मी माता येण्याची वेळ ही सकाळी आणि ही संध्याकाळची असते. त्यामुळे हा उपाय आपल्याला नक्कीच करायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला किचनमध्ये बेसिनमध्ये आपल्याला खरकटे भांडे रात्री हे तसेच ठेवायचे नाहीये. तर जे घरामध्ये भांडे वगैरे घासतात तर त्यांनी वाटलं तर तेव्हाच खरकटे भांडे हे घासून घ्या संध्याकाळी. ज्यांच्याकडे बाई वगैरे येते तर त्यांनी सुद्धा म्हणजे खरकटे भांडे तसेच बेसिनमध्ये ठेवू नका. तर ते जे खरकट आहे ते खरकटं काढायचं आहे आणि एका टोपल्यामध्ये आपल्याला भांडे जमा करायचे आहेत, पण तसेच खरकटे वगैरे खरकटे भांडे आपल्याला किचनमध्ये ठेवायचे नाहीत. रात्री झोपण्यापूर्वी तुमचा किचन ओटा हा नेहमी स्वच्छ ठेवा, सगळं स्वच्छ करूनच आपल्याला झोपायचं आहे. हे असे साधे साधे छोटे छोटे नियम आहेत. जर तुम्ही असं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हे तुम्ही स्वतःला अशी ही सवय लावून घेतली तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे, प्राप्ती नक्कीच तुम्हाला होणार आहे. तर तुम्ही हे सगळे उपाय करून बघा. म्हणजे मी असं म्हणत नाहीये की तुम्ही आता उपाय करायला सुरुवात केला तर तुम्हाला लगेच लक्ष्मी प्राप्ती होईल, तर तसं शक्यच नाहीये. तर तुम्ही याला 6 महिने 6.5 महिने हे कंटिन्यू हे सगळे नियम पाळा, तुमच्या घरामध्ये खूप बदल होतील, खूप पॉझिटिव्ह बदल तुमच्यामध्ये घडून येतील. म्हणजे लक्ष्मीचा वास हा नेहमीच तुमच्या घरामध्ये राहील. नियम माहिती आहेत बऱ्याच जणांना, ज्यांना माहिती नाही त्यांनी आजपासून उद्यापासून लगेच हे नियम पाळायला सुरुवात करा, त्यांच्या आयुष्यामध्ये नक्की चांगले बदल हे होणार आहेत. तर माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला थोडी जरी महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.